बीडमधून एक धक्कादायक प्रकार समोर आला असून अवघ्या तेरा वर्षाचा अल्पवयीन मुलीचे एकाच दिवसात दोन वेळा बालविवाह लावण्यात आल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. पहिला पती लग्नानंतर पळून गेला तर दुसऱ्या पतीला पोलिसांनी ताब्यात घेतलं. पाचवीपर्यंत शिक्षण घेतलेल्या या मुलीच्या बालविवाह प्रकरणात शिवाजीनगर पोलीस ठाण्यात काझीसह तब्बल बावीस जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. हा सर्व प्रकार शाहूनगर परिसरात घडल्याने शहरात एकच खळबळ उडाली आहे. अल्पवयीन मुलीच्या सुरक्षेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आला असून पोलिसांनी या प्रकरणाचा अधिक तपास सुरू केला आहे. बालविवाह प्रतिबंधक कायद्याचा भंग झाल्यामुळे संबंधितांवर कठोर कारवाईची मागणी नागरिकांमधून होत आहे. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसह विविध मागण्यांसाठी बेमुदत अन्नत्याग आंदोलनाला बसलेल्या बच्चू कडूंना पाठिंबा देण्यासाठी धुळ्यात प्रहार दिव्यांग क्रांती संघटनेच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर निदर्शने करण्यात आली. शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळावी या सर्व विविध मागण्यांसाठी माजी आमदार बच्चू कडू हे बेमुदत अन्नत्याग आंदोलनाला बसले आहेत. दरम्यान सहा दिवस उलटून देखील शासनाने त्यांच्या आंदोलनाची कोणतीही दखल घेतली नाही तर प्रहार दिव्यांग क्रांती संघटना रस्त्यावर उतरून आंदोलन करेल. त्यामुळे राज्य शासनाने बच्चू कडू यांच्या मागण्या मान्य कराव्यात अशी मागणी यावेळी करण्यात आली. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी धनंजय मुंडे ॲक्शन मोडमध्ये आले आहेत. परळी मतदारसंघ सोडून धनंजय मुंडे यांनी राष्ट्रवादी जिल्हा कार्यालय गाठून कार्यकर्त्यांशी संवाद साधत आढावा घेतला. मंत्रिपद गेल्यानंतर धनंजय मुंडे आज पहिल्यांदाच राष्ट्रवादीच्या कार्यालयात आले होते. धनंजय मुंडे जेव्हा या कार्यालयात येतात त्यावेळी मोठ्या जल्लोषात त्यांचं स्वागत केलं जातं. मात्र आज कार्यकर्त्यांनी गुलाबाचं फूल देऊन धनंजय मुंडेंचं स्वागत केलं. या संवाद बैठकीला जनता दरबाराचे स्वरूप आले होते. यावेळी नागरिकांच्या समस्या मुंडेंनी जाणून घेतल्या तर कार्यकर्त्यांशी वैयक्तिक संवाद देखील साधला. शासनाच्या विविध भागातील विविध योजना सर्वसामान्य नागरिकांपर्यंत पोहोचावी आणि त्यांना त्यांच्या हक्काचा लाभ मिळावा यासाठी महाराष्ट्र सरकारने छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियान हा उपक्रम राज्यभरात सुरू केला असून या उपक्रमाच्या माध्यमातून शासन नागरिकांपर्यंत पोहोचून त्यांना त्यांच्या विविध भागातील विविध योजनांचा लाभ मिळवून देण्याचं काम करीत आहे. आज चोपडा तालुक्यातील लासूर या गावासह परिसरातील गावकरी ग्रामस्थांसाठी महाजस्व समाधान अभियान घेण्यात आलं आणि या अभियानात महसूल विभागातील विविध योजना तसेच कृषी विभाग, पंचायत समितीतील योजना, आरोग्य विभागातील योजना असे योजनेतील पाचशे नागरिकांना याचा लाभ आमदार चंद्रकांत सोनवणे यांच्या हस्ते देण्यात आला.
रत्नागिरी जिल्ह्याला हवामान खात्याने रेड अलर्टचा इशारा दिला. जिल्ह्यात सकाळपासूनच ढगाळ वातावरण होते. दुपारनंतर मात्र पावसाचा जोर वाढू लागला. रत्नागिरी बरोबरच लांजा, राजापूर, संगमेश्वर, देवरुख या भागांना पावसाने चांगले झोडपून काढले. हवामान खात्याने पुढील दोन दिवस मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा इशारा देखील दिला आहे. पावसासोबतच वेगवान वाऱ्याची देखील शक्यता वर्तवली जात आहे. जिल्ह्यात पेरणी कामे पूर्ण झाली असून पावसाच्या जोरदार बॅटिंगमुळे बळीराजा सुखावल्याचे चित्र आता दिसून येत आहे. लोकसभा निवडणुकीनंतर चार महिन्यातच झालेल्या विधानसभा निवडणुकीत राज्यात मतदान वाढलं आहे. हे मतदान कसं काय वाढलं असा प्रश्न काँग्रेस नेते राहुल गांधी यांनी निवडणूक आयोगाला विचारला होता. यावर निवडणूक आयोग निरुत्तर झाले आणि ही माहिती उघड करता येणार नाही असं पत्र अखिल भारतीय काँग्रेस कमिटीला पाठवलं. राहुल गांधी यांनी अलीकडे एका वर्तमानपत्रात दोन अग्रलेख लिहिले होते. त्यावर फडणवीस यांनी राज्यात मतदान कसं वाढलं याची उत्तरं दिली होती. वास्तविक पाहता निवडणूक आयोगाने राहुल गांधी यांच्या प्रश्नांना उत्तरे द्यायला हवी होती, ती उत्तरं फडणवीस यांनी दिली. त्यामुळे निवडणूक आयोग हा सत्ताधारी पक्षाचा बटीक झाल्याची टीका काँग्रेसचे जालना लोकसभा मतदारसंघाचे खासदार कल्याण काळे यांनी निवडणूक आयोगावर केली आहे. आज काळे यांनी जालन्यात Patrakar Parishad घेतली. त्यावेळी त्यांनी पत्रकारांशी संवाद साधत निवडणूक आयोगावर आणि फडणवीस यांच्यावर हल्ला चढवीत ही टीका केली आहे. जळगाव जिल्ह्यात वादळी वाऱ्यासह झालेल्या पावसामुळे मोठे नुकसान झाले असून या वादळी वाऱ्यांच्या केळीच्या बागांना मोठा फटका बसला आहे. तर अनेक कुटुंब या वादळी वाऱ्यामुळे उघड्यावर आले आहेत. पालकमंत्री गुलाबराव पाटील यांनी नुकसानग्रस्त भागाची पाहणी करत प्रशासनाला तातडीने पंचनामे करण्याच्या सूचना दिल्या आहेत. दरम्यान नुकसानग्रस्तांना लवकरात लवकर मदत देण्याचे आश्वासन मंत्री गुलाबराव पाटील यांनी दिले आहे. देशात आणि राज्यात करोना रुग्णसंख्या वाढत असतानाच आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांनी मात्र कोरोनाबाबत अजब आणि धक्कादायक वक्तव्य केलं आहे. कोरोना झाला तरी कुठेही ॲडमिट होण्याची गरज नाही असं त्यांनी म्हटलं आहे. आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर आज पंढरपुरात आले होते. यावेळी त्यांनी राज्यात ॲक्टिव्ह कोरोना रुग्णसंख्येबाबत विचारले असता त्यांनी रुग्णसंख्येबद्दल माहिती नसल्याचे देखील समोर आले आहे. आषाढी पालखी सोहळ्याच्या तोंडावर अकलूज आणि माळीनगर येथे चार संशयित कोरोना रुग्ण आढळून आले असल्यामुळे चिंता वाढलेली असताना आरोग्यमंत्रींचा कोरोनाबाबत गंभीर नसल्याने आश्चर्य व्यक्त करण्यात येत आहे.
गुजरातमधील विमान अपघातात अकोल्याची ऐश्वर्या तोष्णीवाल थोडक्यात बचावली. विमान कोसळलेल्या मेडिकल कॉलेजमध्ये ती द्वितीय वर्षाला शिकत आहे. तर पाचव्या मजल्यावरून धुरामुळे वाट काढत स्वतःभोवती ब्लँकेट लपेटून तिने स्वतःचा जीव वाचवला आहे. तर या अपघाताच्या वेळी ही हॉस्टेलच्या दुसऱ्या इमारतीच्या पाचव्या मजल्यावर झोपली होती. अचानक मोठा आवाज झाल्याने आणि सर्वत्र धुराचे लोट पसरल्याने ती परिस्थिती ऐश्वर्याने धीर न सोडता धुराच्या गर्दीतून वाट काढत स्वतःचा जीव वाचवला. तिच्या या धीराला दाद द्यावीच लागेल. कांदिवली पूर्वेस जानुपाडा परिसरातील मुंबई उपनगराचे पालकमंत्री आशिष शेलार हे काल सकाळी व्हिजिटला आले असता यावेळी भाजप कार्यकर्त्यांच्या दोन गटांमध्ये तुफान हाणामारी झाली. भाजप पदाधिकारी देवांग दवे आणि माजी नगरसेवक प्रकाश दरेकर यांचे समर्थक यावेळी एकमेकांना भिडले असा आरोप केला जात आहे. दोन गटाच्या हाणामारीमुळे परिसरात तणावाचे वातावरण निर्माण झाले. अशाच नवनवीन आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा news Marathi twenty four by seven. नवा भारत नवा विचार.